प्रिया पत्रकारांवर खूप चिडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली येथे येण्याची आणि तुम्ही माझ्या मामांवर असे आरोप का लावताय? तुम्ही कोर्ट आहात का? पोलीस आहात का? तुम्ही स्वतःचं कोर्ट येथे बसू नका, आत्ताच्या आत्ता निघा इथून. तेव्हा सायली विचार करते, प्रिया हे सगळं काय करते? हे पत्रकार विचारतात, तुम्ही कोण आहात? तर पूर्णा आजी सांगते, ही माझी नात आहे, आमच्या घरातीलच आहे. तेव्हा अस्मिता आणि पूर्णाजी प्रियाचं खूप कौतुक करतात. त्यानंतर सगळे घरामध्ये येऊ लागतात. तर पूर्णाजी म्हणते, बरं झालं तू आली, नाहीतर आम्हाला खूप वाईट वाटत होतं. सायली म्हणते, पूर्णाजी आता तुम्ही आराम करा. तर पूर्णाजी चिडून म्हणते, त्याची काही गरज नाहीये. पण जेव्हा प्रिया म्हणते तेव्हा पूर्णाजी लगेचच तयार होते. त्यामुळे प्रियाला खूप आनंद होतो. इकडे अर्जुन हा कंपनीतील लोकांना विचारत असतो, तुम्हाला कोणावर संशय आहे का? परंतु कुणीही त्याला काही सांगण्यास तयार होत नाही. तर रविराज आणि नागराज हे महिपतच्या घरी पोहोचतात. तेव्हा डॉक्टर त्याच्यावर ट्रीटमेंट करत असतात. डॉक्टर गेल्यानंतर रविराज विचारतो, काय झालं? तर साक्षी झालेला सगळा प्रकार सांगते की अर्जुन येथे आला आणि त्याने कशा प्रकारे महिपतला त्रास दिला. हे ऐकून रविराजला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, त्याची सत्सद विवेकबुद्धी ही पूर्णपणे निघून गेलीये, तो माझा शिष्य आहे आणि आता असा कसा वागतोय हेच मला कळत नाहीये. तर महिपत म्हणतो, ते सोडून द्या, प्रतापचं काय झालं? रविराज सांगतो, त्याला जामीन मिळणार आहे. लगेचच महिपत म्हणतो, बरं झालं, तो माझा मित्र आहे, मीही त्याला भेटायला येणार. महिपत किती चांगला आहे म्हणून चैतन्य आणि रविराज त्याचं खूप कौतुक करतात. इकडे प्रताप हा तुरुंगात असतो. मला जामीन मिळेल की नाही, अजून अर्जुन का आला नाही हाच विचार तो करत असतो. तर इकडे अर्जुन हा प्रतापला जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु त्याच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. महिपत, रविराज, नागराज, चैतन्य, साक्षी सगळे तुरुंगात पोहोचतात. तेव्हा प्रताप रविराजला म्हणतो, पाहिलं ना हे माझ्याबरोबर काय झालंय? तर रविराज म्हणतो, मी तुला कधीही संकटात एकटं सोडलं नाहीये, आम्ही सगळे तुझा जामीन देण्यासाठी आलोय, महिपत शेठ तुला जामीन देणार आहेत. हे ऐकून प्रतापला खूप आनंद होतो आणि तो यांचे आभार मानतो. इकडे घरी प्रिया सगळ्यांची काळजी घेण्याचं नाटक करत असते, सगळ्यांशी गोडगोड बोलत असते आणि ही गोष्ट सायलीच्या लक्षात येते. तर महिपत हा पोलीस स्टेशनमध्ये जामिनाच्या अर्जावर सही करतो आणि प्रतापला जामिनावर सोडवतो. तो बाहेर येतो. नागराज त्याला विचारतो, हे सगळं काय चाललंय? तर महिपत त्याला आपला सगळा प्लॅन सांगतो की अर्जुनला अडकवण्यासाठीच मी हे सगळं केलंय. त्यामुळे सगळेच खूप खुश होतात. नागराज हा बाहेर येतो. तेवढ्यात प्रतापही बाहेर येतो. प्रताप महिपतचे खूप आभार मानतो, रविराजचेही आभार मानतो. इकडे प्रिया सगळ्यांसाठी सरबत बनवायला येते, पण तिला किचनमधील काहीच माहिती नसते. त्यामुळे सायली तिला म्हणते, हे घर माझं आहे, त्यामुळे तुला या घराबद्दल काहीच माहिती नसेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा महिपतला मारहाण करणार, तेव्हा प्रताप चक्क त्याच्या थोबाडीत मारेल, त्यामुळे सर्वांना जबर धक्का बसेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्रिया पत्रकार.